Satpur विभागीय कार्यालयाअंतर्गत कांबळेवाडी ITI पुलाजवळील एम.आय.डी.सी. हद्दीतील नदी पात्रालगत असलेले अनधिकृत विनापरवाना बांधकाम निष्कासित करण्यात आलंय. नाशिक मनपा हद्दीतील सातपूर विभागीय कार्यालयाअंतर्गत कांबळेवाडी ITI पुलाजवळील एम.आय.डी.सी. हद्दीतील नदी पात्रालगत असलेले अनधिकृत विनापरवाना बांधकाम अतिक्रमण विभागाकडून आज 16 ऑक्टोबर रोजी वर नमूद केलेल्या परिसरात अतिक्रमण निर्मूलन पथकाने पहाटे 5 वाजेपासून कारवाईला सुरुवात केली आहे. सायंकाळपर्यंत कार्यवाही चालू आहे. सदर ठिकाणी कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून मनपाचे दैनंदिन पोलीस व अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. श्रीमती मनीषा खत्री आयुक्त यांच्या आदेशान्वये व अतिरिक्त आयुक्त श्रीमती स्मिता झगडे यांच्या मार्गदर्शनानुसार संगीता नांदुरकर, सुवर्णा दाखणे, उपायुक्त अति सातपूर पोलीस स्टेशन, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री आहिरे, राजाराम जाधव, चंदन गुगे, जयश्री बैरागी, डॉक्टर प्रज्ञा त्रिभुवन, विभागीय अधिकारी, अतिक्रमण विभागाचे सहाय्यक अधीक्षक, वरिष्ठ लिपिक तसेच उपद्रव शोध पथक मधील एकूण 20 कर्मचाऱ्यांसह सर्व पथक प्रमुख या कार्यवाहीमध्ये उपस्थित होते. सदर मोहिमेमध्ये सुमारे 100 पोलीस फौजफाटा पुरुष आणि स्त्री कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी तैनात होते. तसेच अतिक्रमण विभागातील 140 मोहिमेत सहभागी होते. तसेच सदर मोहिमेमध्ये 1 JCB, 2 Poclain, 9 वाहने, 1 क्रेन, 1 अँब्युलन्स व 1 अग्निशमन वाहन असा मोठ्या प्रमाणात कर्मचारी वाहनाचा ताफा होता. मनपा कार्यक्षेत्रातील सर्व नागरिकांना या मोहिमेच्या माध्यमातून जाहीर आवाहन करण्यात येते की ज्यांची कोणाची अनधिकृत किंवा विनापरवाना अतिक्रमणे असतील त्यांनी स्वतःहून काढून घेण्यात यावे, अन्यथा मनपाकडून कडक कारवाई करणे सुरू आहे. तसेच रस्त्यावर अनधिकृत व्यवसाय करणाऱ्यांवरही दैनंदिन कारवाई करणे सुरू आहे आणि येत्या काळात ते कायमस्वरूपी व्यापक कडक कार्यवाही सुरू राहणार असले याबाबत माननीय आयुक्त यांनी यापूर्वी स्पष्ट निर्देश दिलेले आहेत. याची अंमलबजावणी अधिक गतीने करण्यात येणार आहे. वृत्तसंकलन विभाग, AB news, Nashik.